पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दक्षिण आफ्रिकेतल्या भारतीय समुदायातल्या नागरिकांसोबत संवाद साधला. विविध मुद्द्यांवर त्यांनी त्यांचे अनुभव ऐकले आणि ते करत असलेलं असं चांगलं काम पुढेही असं सुरू ठेवण्याची सूचना केली. दक्षिण आफ्रिकेमध्ये भारतीय संस्कृती आणि आयुर्वेद यासारख्या बाबींना प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहनही त्यांनी स्थानिकांना केलं. दक्षिण आफ्रिकेमध्ये वास्तव्याला असलेल्या मूळच्या भारतीय नागरिकांच्या सातव्या पिढीलाही समुद्रपार भारतीय नागरिक अर्थात ओ सी I या सुविधेचा लाभ देण्याचा निर्णय भारत सरकारनं घेतला आहे. याआधी ही सुविधा केवळ चौथ्या पिढीपर्यंतच्या नागरिकांपर्यंतच मर्यादित होती. स्थानिकांनी याबाबत आनंद व्यक्त केला आहे.
प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के शुभकामना हमको चाहिए थी, तो एक कलश लिया और इस ये कलश में श्री अन्न रखा, जो उनका विजन था, और इसको मंदिर में रखा जाएगा उनकी शुभकामना के रूप में.
प्रधानमंत्री जी के साथ भेंट करके बहुत अच्छा लगा. उन्होंने जो दो तीन बात खास करके कही, पहले तो ये पूछा हमसे कि आप इतने सारे लोग हैं, भाषा के लिए कुछ कर रहे हो क्या, भाषा चल रही है क्या? और दूसरा उन्होंने ये बताया कि अठारह लाख यहाँ पे भारतीय है, कम से कम टूरिज्म के लिए आप उनको प्रमोट कीजिए. हर साल एक एक आदमी एक एक बंदे को भेजेंगे भारत के प्रवास के लिए तो भारत में टूरिज्म बढ़ेगा बढ़ेगा. और दूसरा उन्होंने ये बताया कि जो यहाँ से पांच छह पीढ़ी से यहाँ से लोग जो है उनके साथ एक स्पोर्ट्स का आयोजन किया जाएगा, ऐसा भारत सरकार का इरादा है.
दक्षिण आफ्रिकेत अठरा लाख भारतीय नागरिक असून त्यांनी दोन्ही देशांमध्ये मैत्रीचा बंध निर्माण करण्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावली असंही ते म्हणाले. पंतप्रधानांना यावेळी चिन्मय मिशनतर्फे कलशही प्रदान करण्यात आला. हा कलश डर्बन शहरातल्या अन्नपूर्णा देवीच्या मंदिरामध्ये ठेवण्यात येणार आहे. जगातल्या अनेक महाशक्ती संयुक्त राष्ट्रांचे कायदे